एक ब्रेकिंग न्यूज येते. मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे आज सकाळी 11 वाजता अंतरवाली सराटीत महत्वाची पत्रकार परिषद घेणार आहेत. हत्येचा कट रचल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला असून या कटामागे कोणता नेता आहे याबाबत मोठा गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, काय अपडेट्स आहेत याबाबत?
जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आणि या प्रकारानंतर राज्यभरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी जालना पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांची सध्या कसून चौकशी सुरू आहे. आज मनोज जरांगे यांची पत्रकार परिषद होते. खरं तर मनोज जरांगे यांनी काल आरोपानुसार हा सगळा कट एका मोठ्या नेत्याने रचला होता, त्याचे पुरावे देखील आपल्याकडे असल्याचं सांगितलेलं आहे. आज सकाळी 11 वाजता अंतरवाली सराटीमध्ये ते पत्रकार परिषद घेऊन आणि पुरावे सादर करतील. हा नेमकी आता हा नेता कोण, त्याचं नाव थेट जरांगे पाटील घेणार का, जरांगे यांच्याकडे असलेले हत्येचे कटाचे पुरावे पत्रकार परिषद जरांगे समोर आणणार का, हे पत्रकार परिषदेनंतरच समोर येणार आहे.
धन्यवाद अक्षय संपूर्ण माहितीसाठी.